नमस्कार मंडळी, शुभ सकाळ, श्री स्वामी समर्थ. आज गुरुवार आहे, माझ्या स्वामींचा दिवस आहे आणि आज माझा उपवाससुद्धा आहे. तर मी आज केस धुतली आहेत. मी घरी असले की पावडर वगैरे काहीच लावत नाही. बाहेर जायचं असेल तरच काही लावायचं असेल तर लावते, नाहीतर फक्त कुंकू लावते. मला फक्त कुंकू लावते आणि केसच विंचरते, बाकी काही करत नाही. नाश्त्याला मी आज मटारची भाजी करणार होते, वाफेवर करायची होती मला. पण असं झालं की वाफेवर करण्यासाठी मी वरती पाणी ठेवलं होतं, ते पाणी सगळं भाजीमध्ये गेलं आणि भाजी रशाची झाली, त्याच्यामुळे मी रस्सा भाजी केली. आणि मी सुद्धा आता चहा मस्त घेतली आहे, निवांत बसून चहा पिते आहे, कोणच उठलेलं नाही आहे. आणि माझं सगळं नाश्ता वगैरे करून रेडी आहे. मी आता देवाची पूजासुद्धा करून घेतलेली आहे आणि आता हे सगळ्यांना नाश्ता वाढलेला आहे. भाकरी आणि भाजी केली होती. माझी कुहूसुद्धा आता अभ्यास करते, तिला स्वतःच्या हातानेच बस सांगितलेलं खायला, पण ती अभ्यास करते म्हणून मी तिला भरवते. डॉलीसुद्धा रोज येते माझ्या इथे. आणि हे बघा आता आम्ही चाललो आहे शाळेला निघायला, त्याच्यामुळे केसं खूप वाढलेली आहेत कुहूची. केसं खूप कट करायची आहेत, कट मीच करते घरी तिची, पण आता ह्या बघूया पुढच्या रविवारी कट करणारच आहे मी. तर ती म्हणते की कट नको करू मम्मा माझे केसं, मला केसं वाढवायची आहेत पण नको, लहान आहे, लहान आहे तोवर क छोटीच केसं असलेली चांगली असतात. आणि हे बघा, हे मस्त तिला सगळी परफेक्ट केसं लागतात, तिला इकडे तिकडे असं एकदम हे झालेलं चालत नाही आणि ते केस असे वरती उभी होतात. तर नाटकं बघा कशी करते, मी दाखवलं तर ती पण करते तसंच. आणि सगळं परफेक्ट लागतं, स्वतःचं स्वतः करायचं, फक्त केसं व्यवस्थित तिला तिची विंचरता येत नाहीत, त्याच्यामुळे ती मलाच विंचरायला सांगते. आणि टिक्का लावायचं किंवा पावडर वगैरे लावायची तर स्वतःचं स्वतःच करायचं असतं तिला सगळं, आणि करतेसुद्धा, छान करते. चांगली गोष्ट आहे ती, ती स्वतः प्रयत्न करते स्वतःचं करायचं. तर अशा प्रकारे माझी कुहू नटखट कान्हा आहे, कन्हैया आहे. तर माझं जेवण सगळं मी लावलेलंच आहे, भांडी वगैरे घासायची आहेत, सगळी कामं पडलेलीच आहेत, ते मी आटपून माझी ही खिचडीसुद्धा केलेली आहे आणि त्याच्यासोबत दही खूपच छान लागते. आणि कुहूसुद्धा शाळेतनं आलेली आहे आणि फायनली मम्मी आज घरी आलेली आहे. खूप दिवस मावशीकडे होती, राह गेली होती, तर आता ती फायनली घरी आलेली आहे. तर आमच्या घरातले होम मिनिस्टर आहे ती, होम मिनिस्टर आलेले आहे आमच्या घरातले. कुहूसुद्धा आलेली आहे. कुहूचं पण असं असतं की बाबा शाळेतून आली की दप्तर इकडे टाक, हे तिकडे टाक, व्यवस्थित कधी ठेवणार नाही. मम्मी तेच आली समोर आणि मला विचारते, कोणाला सांगतेस, कोणाला सांगतेस अशी बोलते. तिला माहितीच नव्हतं की मी व्हिडिओ करते ते. आणि बघा आता कशी चाललंय हे सगळे नाटकं, हे असंच असतं.
तर आता मी माझ्या फ्रेंडकडे जाते हळदी कुंकवाला. खूप छान असं डेकोरेशन त्यांनी केलेलं आहे. मला बोलवलेली होती त्यांनी. मी साडी नव्हते नेसले. ग्रीन कलर साडीवाले आहेत त्या फ्रेंड आहेत, त्यांच्या मुली आहेत आणि ती माझी काकी होती. तर आपली व्हिडिओ मी इथेच संपवते. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.